शहरात मनपा अतिक्रमण विभागाच्या वतीने धडक अतिक्रमण मोहीम राबविण्यात येत आहे. मात्र या मोहिमेला युवा स्वाभिमान हॉकर्स संघटनेने निषेध व्यक्त करीत आहे. शहरातील अतिक्रमण कारवाई थांबवण्यात यावी या आशयाचे निवेदन याआधी मनपा आयुक्त सौम्या शर्मा यांना देण्यात आले होते. मात्र तरीसुद्धा शहरात कारवाई सुरूच असल्यामुळे आता पुन्हा संघटना आक्रमक झाल्याचे दिसून येत आहे. रविवारी गाडगेनगर येथील गाडगेबाबा मंदिर येथे उपस्थित राहून कार्यवाहीचा निषेध व्यक्त केला. अतिक्रमण कारवाईमुळे हॉकर्सवर उपासमारीची वेळ आली. अशात आता येणाऱ्या नागपंचमी सणाला सर्व हॉकर्स मीठ भाकर खाऊन सण साजरा करणार असा संकल्प यावेळी व्यक्त केला. गाडगेबाबा मंदिरात पूजा अर्चना करून मनपा अतिक्रमण कार्यवाही विरोधात घोषणा देण्यात आल्या. आधी हॉकर्स झोन तयार करण्यात यावे अशी मागणी सुद्धा यावेळी करण्यात आली. युवा स्वाभिमान हॉकर्स संघटना अध्यक्ष गणेश मरोडकर यांच्यासह अनेक हॉकर्स यावेळी उपस्थित होते.
मी गणेश मारोटकर, हॉकर्स युनियन अध्यक्ष, अमरावती, स्वाभिमान हॉकर्स युनियन अमरावती. आम्ही गेल्या 3 दिवसापासून महानगरपालिका आयुक्त मॅडम यांना निवेदन दिले होते का सध्या सणासुदीचे दिवस आहे, आपण कुठल्याही टाउन बिल्डिंग कमिटीला विश्वासात न घेता अतिक्रमण विरोधी कारवाई सुरू केलेली आहे. या कारवाईमुळे हॉकर्सवर उपासमारीची वेळ आलेली आहे. समोर सणासुदीचे दिवस आहे, परंतु आमचे कुठलेही ऐकल्या गेलेले नाही. कारवाई की जशी आहे तशीच सुरू आहे. हा हॉकर्सवर होणारा अन्याय आहे. म्हणून आज आम्ही महानगरपालिकेच्या निषेधार्थ आज काळ्या रिबीन बांधून इथे आज आम्ही हजारो हॉकर्सनी इथे आज निषेध व्यक्त केलेला आहे. गाडगे महाराज यांना आम्ही हार अर्पण करून आज हा निषेध आम्ही व्यक्त केलेला आहे. तसेच नागपंचमी या येणारी जी नागपंचमी आहे मंगळवारी, हिंदू संस्कृतीतला पहिला सण जो संपूर्ण महाराष्ट्र साजरा करणार, महानगरपालिकेतील अधिकारी साजरे करणार, पण हॉकर्स करणार नाही, कारण यांनी आमच्या उपासमारीची वेळ आणलेली आहे. म्हणून कर्मयोगी गाडगे महाराज ज्यांची जन्मभूमी कर्मभूमी अमरावती आहे आणि या भूमीतच या हॉकर्स व्यावसायिकांवर हा अन्याय होत आहे. म्हणून आम्ही भाकर आणि मीठ घेऊन बाबांना निवद लावून आमचा सण भाकर आणि मीठ खाऊन नागपंचमीच्या दिवशी हजारो हॉकर्स गाडगे महाराज मंदिर समाधी मंदिर इथे आम्ही आज साजरी करणार आहोत. आमचा सण मीठ आणि भाकर खाऊन आणि तुमचा सण होणार पुरणाची पोळी आणि जिलेबी खाऊन. म्हणून ज्या या गोष्टीची थोडी तरी लाज बाळगून आम्हाला न्याय द्यावा ही विनंती.